नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरतीचा तुमचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. तर बघा कोणकोणत्या वनवृत्ताचे जे निकाल आहेत ते लागलेले आहेत, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर बघा सध्या तर जे आहे तुम्हाला आपल्या ही जी वेबसाईट दिसत आहे महाफॉरेस्टची, त्यावरती यायचं आहे आणि प्रत्येक वनवृत्त जे आहे ते इथं दिलेलं आहे. त्यामुळे याची लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा टेलिग्राम चॅनलला देतो. तर बघा तुम्हाला भरती प्रक्रियावरती क्लिक करायचं आहे या वेबसाईटवर आल्याच्या नंतर. तर बघा त्यानंतर पुढचं पेज ओपन होत आहे. तर अशा प्रकारे थोडं लोड होत आहे. तर अशा प्रकारे तुमचं पुढचं पेज जे आहे ते ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही इथं लगेचच पाहू शकता वरती बघा इथं काय दिलेलं आहे. तर कॉमन लिस्ट जी आहे ती on basis examination and running test अशा प्रकारची निकाल आहे. म्हणजेच तुमचं जे ऑनलाईन परीक्षा झालेली आहे आणि तुमची रनिंगमध्ये तुम्हाला जे मार्क मिळालेले आहेत तर ते दोन्ही मिळून असा तुमचा निकाल जो आहे मेरिट लिस्ट आहे ती अपलोड करण्यात आलेली आहे. त्यांनी निकाल त्याचा लावलेला आहे. तर बघा इथं तुम्ही पाहू शकता की इथं अमरावती जे आहे, अमरावती वनवृत्त जे आहे त्याचा फक्त इथं डाउनलोडचं ऑप्शन तुम्हाला दिसत आहे. तर यावरती क्लिक केल्याच्यानंतर पूर्ण तुमची पी डी एफ डाउनलोड होणार आहे. तर सध्या जे आहे अमरावती जिल्ह्याची जिल्हा जो आहे वनवृत्त आहे याचा निकाल लागलेला आहे. रनिंग टेस्ट आणि एक्झामचे तुमचे मार्क्स दोन्ही मिळून तिथं तुम्हाला पाहता येणार आहे. तर बघा आता बाकी जे जे वनवृत्त आहे तर त्यांचा पण निकाल जो आहे आजपासून जे सुरू होऊ शकतो, कधी पण इथे तुम्हाला अपडेट मिळून जाईल. इथे डाउनलोडचं ऑप्शन आलं म्हणजे त्या वनवृत्ताचा जो निकाल आहे तो लागणार आहे. तर खाली पण आपल्याला बघा इथं कसं दिलं होतं, ग्राउंडचे जे वेळापत्रक आहे प्रसिद्ध कसे झाले होते तशाच प्रकारचे वरील पण जे निकाल आहेत ते प्रसिद्ध होतील तुमच्या वनवृत्तानुसार. तर इथं तुम्ही चेक करू शकता. तर अमरावतीची पूर्ण जी पी डी एफ आहे ती एकदा आपण पाहून घेऊया. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण अमरावती वन विभागाची जी पूर्ण पी डी एफ आहे ती ओपन केलेली आहे. तर अन अमरावती वन विभागाची तुमचं जे पे पेपर झालेला आहे त्याचबरोबर धाव चाचणीला तुम्हाला मिळालेले गुण असे मिळून अशी एक मेरिट लिस्ट तयार केलेली आहे. तर एकशे आठ जे आहेत ते परीक्षेला मिळालेले गुण आहेत. तुम्ही किती मिनिटात आलात त्याचं पण इथं अठरा मिनिट सात सेकंद आणि मिली सेकंद जे आहेत ते चाळीस मिली सेकंद आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला साठ गुण जे आहेत रनिंगसाठी मिळाले, एकशे आठ जे आहेत ते परीक्षेसाठी मिळाले, असे एकूण समोर आपल्याला एकशे अडुसष्ट असे गुण दिलेले आहेत. तर असं तुमचं नाव चेक करायचं आहे. पूर्ण अठ्याहत्तर पेजेसची ही पी डी एफ आहे सर्व, फक्त यामध्ये अमरावती वन विभागाचाच सर्व वनवृत्ताचाच इथं निकाल लागलेला आहे, बाकी जिल्ह्यांचा पण लागू शकतो. तर लागल्याच्या नंतर लगेचच अपडेट तुम्हाला देण्यात येईल. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.